नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. आज टी एन टी तीनला एका छोट्या परंतु अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावरती आम्ही भेट घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्या राज्यामध्ये जे एवढे सहा लाख सुमारे असणाऱ्या शिक्षकांच्या पदोन्नत्या होऊ शकत नसतात, प्रत्येक शाळेत एकच हेडमास्तर असतो, बाकीच्या शिक्षकांना त्यांना पदोन्नती नाही, निदान वेतन श्रेणी वाढ मिळावी अशी भूमिका राज्य सरकारनं कायद्यान्वये घेतलेली आहे. बारा वर्षानंतर वरिष्ठ दिली जाते, चोवीस वर्षानंतर निवड दिली जाते आणि हा श्रेणीवाढ देत असताना एकच त्यामागचा उद्देश आहे की त्यांचे पुढच्या टप्प्यात वेतन श्रेणी येणे. परंतु तसं सातवा वेतन आयोग मंजूर झाल्यानंतर संबंधित प्रत्येक शाळेमध्ये ज्यांच्या नेमणुका दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन या साली झाल्या आहेत त्यांचा बरोबर वरिष्ठ श्रेणीचा कालावधी आणि निवड श्रेणीचा कालावधी सुद्धा झाला आहे. त्यांना प्रत्येकाला ही देत असताना काही तांत्रिक बाबी समोर आल्या आणि त्यांना वरची वेतन वाढ श्रेणी मिळण्याऐवजी त्यांना असलेल्याच वेतनामध्ये कपात होताना, असलेलंच वेतन कमी होत असताना या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी काही उदाहरणं घडली. ती तत्कालीन लेखाधिकाऱ्यांच्या मार्फत मंत्रालयात येऊन तो विषय तत्कालीन स्थितीत सुटणं अपेक्षित होतं, पण ते तसं घडलं नाही. आता पंचवीस अर्ध्यावरती आला आहे. एक जानेवारी सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होतो आहे आणि सातव्या वेतन आयोगातल्या या त्रुट्या तशाच राहिल्या आहेत. सन्माननीय देशपांडे साहेबांनी अकोला जिल्ह्यामधील एक प्रकरण लिगल स्वरूपात या ठिकाणी मंत्रालयात आणलेलं सुद्धा आहे. त्या प्रकरणाला अनुसरूनच राज्यभरामध्ये सुद्धा हा सकारात्मक निर्णय जो हक्काचा, न्यायाचा आणि दुर्लक्षित राहिलेला हा निर्णय संबंधित बांधवांच्या श्रेणीवाढ देताना तो झाला पाहिजे यासाठी आम्ही पाठलाग करतोय. खात्रीनं येणाऱ्या कालावधीमध्ये या वरच्या स्तरावरतीच कसं ते करून घेता येईल यासाठी आमचा प्रयत्न नक्की राहणार आहे. या वरिष्ठ निवड श्रेणीच्याच बाबतीमधला संलग्न एक दुसरा मुद्दा, पाठीमागच्या महिन्याखाली जे राज्यभरामध्ये आपलं प्रशिक्षण झालं वरिष्ठ आणि निवड श्रेणीच्या बाबतीमधलं, ते प्रशिक्षण झाल्यानंतर ठराविक कालावधीमध्ये त्यांचा असणारा प्रकल्प आणि स्वाध्याय हा अत्यंत वेळेमध्ये संबंधित शिक्षक बांधवांनी आणि भगिनींनी सादर केलेला आहे. त्यांना तात्काळ ऑनलाईन प्रमाणपत्र देणं अपेक्षित आहे. ते त्यांना तात्काळ मिळावं यासाठी सुद्धा एन सी आर टीकडे पाठलाग चालू आहे. ते तुम्हाला लवकरच मिळेल यासाठी सुद्धा आम्ही बघतोय. धन्यवाद.